मावशी, काय नाव आहे तुमचं?
ताराबाई बाऊसुपे.
इकडे या तालुक्यामध्ये बदल होणार आहे वगैरे, आमदार आता बदलणार आहेत, अशा काही चर्चा आहे तुमच्या भागामध्ये वगैरे, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आम्ही नाही चर्चा करून देणार.
नाही?
आम्ही त्यालाच निवडून आणणार.
का बरं त्यांना, वळसे पाटलांनाच का?
कारण आमच्या इकडे त्यांनी कामही पण तेवढी केल्यात. रोडची रोडची कामं केली,
काय कामं केलीत?
तळे तळे
एरीबा आणल्या, नळ योजना केली, तळेबा आणले.
नाही, पण ह्या तुमच्या मूलभूत गरजा आहेत, ते त्यांना करावेच लागतील ना.
हा.
मग तुम्हाला बदल का नकोय मग?
नाही, आम्ही नाही बदलून घेणार.
नाही? आता जे नि- निकम
नाही, आमच्या इकडं आता हे दोन रोड सुरू होत ना, ते सुद्धा करून देणार ते.
हम्म. हा कुठला रस्ता आहे वरचा?
हा, मे मेनुंबरवाडी ते आंबे.
मेनुंबरवाडी ते आंबे.
हा पण रस्ता करून देणार आहेत का?
हा.
ओके. मला वाटतं बऱ्याच वर्षापूर्वी साहेबांनी सांगितलं होतं की जे तुमच्या काही त- जे तलाव आहे त्याचं पाणी शेतकऱ्यांना देणार होतो वगैरे, परंतु ते पुन्हा काही झालंच नाही हो.
होणार आहे.
होणार आहे ना ते.
होणार आहे का?
हा.
सांगितले तुम्हाला असं काही?
हा, सांगितलंय ना.
ओके. आता निकम जे आहेत ना, त्यांचं पण काम खूप छान आहे म्हणतायत.
हा.
तुम्ही त्यांना ओळखताय का?
नाही, आम्ही नाही ओळखत आहे त्याला.
नाही?
नाही.
तुमचं म्हणणं बदल नाहीच मग?
नाही नाही.
बर बर. तुमचं काय नाव आहे? बोला बोला, ते बोला.
मला काय ओळखत नाही.
हे हे पकडा. हा, बोला बोला बोला.
हं.
तुमचं काय नाव आहे?
माझं माझं नाव पार्वती दिगंबर गाभारे.
मला वाटतं तुम्ही सदस्य पण होतात ना पंचायत समितीला?
हो, होते ना पंचायत समितीला. हो.
ओके. तुमचं काय मत आहे या भागामध्ये आता जे खासदारकीला निवडणूक झाली त्याच्यामध्ये खूप काही असा फरक दिसला आणि अं, वळसे पाटलावरती लोक नाराज आहे असं एक एकंदरीत मतदानावरनं दिसून आलं.
हो.
तुमचं काय मत आहे, बदल होईल?
नाही, बदल तर काय आहे, पण आम्ही वळसे पाटलालाच निवडून देणार आहे आणि शेवट आमचेच अ, क- मा- मागे असणारे ते साहेबच आहेत.
आमची सगळी सहमती आहे त्यांना.
हो.
परंतु निकम साहेबांचं काम पण खूप छान आहे. तरुण वर्ग अं, त्यांचे म्हणजे म, खूप तरुण वर्ग त्यांच्या मागे धावतोय.
हं.
आता त्यांना बदल हवाय तरुणांना वगैरे.
नाही, पण आम्ही कसे आहे, निकम निकम कधी ह्या भागात आलेले पण नव्हते आणि
नाही नाही, आम्ही ते निकम साहेबाला ओळखतही नाही आणि आमच्या पोत आलाय पण नाही. हा.
हा हा हा.
आता एकच वेळा आले होते, पण त्यांना पण अजून काही इकडची माहिती नाही आणि जे काही कामं आहेत ते आमच्या साहेबांकडनंच आम्ही हक्काने करून घेणार आहे.
हम्म. विकास कामांच्या बाबतीमध्ये म्हणजे तुम्ही नाराज नाही आहात?
हो. नाही.
ओके. मग आता हे लोक का म्हणताय बदल पाहिजे वगैरे मग असं?
आम्हाला बदल नकोच आहे. आमच्या आसाने ते मिनुंबुराडे आमच्या बारा वाड्यांचे आहेत ना, ते सगळे एकजुटीचे आहेत.
हा.
हो.
म्हणजे बदल होणार नाही मग आमदारकीला?
नाही होणार आमदारकीला.
ठीक आहे, ठीक आहे.